शिरोळ तालुक्यातील शिरढोण इथं ग्रामपंचायतीत झालेल्या कथित भ्रष्टाचाराच्या विरोधात आज ग्रामस्थांनी तीव्र आंदोलन करत उपोषण केलं. ग्रामपंचायतीच्या कारभाराबाबत अनेक दिवसांपासून ग्रामस्थांमध्ये नाराजी होती. याआधी झालेल्या गावसभेत ग्रामस्थांनी सरपंच, ग्रामसेवक आणि सदस्यांना जाब विचारत जाहीरपणे धारेवर धरलं होतं. मात्र ठोस कारवाई न झाल्यानं शिरढोण गावात उपोषणाचा मार्ग अवलंबण्यात आला. शिरोळ तालुक्यातील शिरढोण इथं ग्रामपंचायतीत झालेल्या कथित भ्रष्टाचाराच्या विरोधात आज ग्रामस्थांनी तीव्र आंदोलन करत उपोषण केलं. या उपोषणात सामाजिक कार्यकर्ते विश्वास बालीघाटे, सुरेश सासने आणि अविनाश पाटील यांनी ग्रामपंचायतीत विकास कामांच्या नावाखाली लाखो रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप केला. निधीचा गैरवापर, कामाची निकृष्ट दर्जाची अंमलबजावणी तसंच कागदोपत्री कामं दाखवून रक्कम लाटल्याचा संशय व्यक्त करण्यात आला. या प्रकरणामुळं ग्रामस्थांमध्ये तीव्र संतापाची लाट उसळली असून दोषींवर तत्काळ आणि कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. उपोषणाची माहिती मिळताच गट विकास अधिकारी विजयकुमार परीट यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेतली. त्यांच्या सूचनेनुसार विस्तार अधिकारी रवी कांबळे यांनी आंदोलनस्थळी भेट घेत ग्रामस्थांशी चर्चा केली. ग्रामपंचायतीतील सर्व विभागनिहाय कामांची सखोल चौकशी करण्यात येईल, तसंच दोषी आढळणाऱ्या व्यक्तींवर नियमानुसार कारवाई करण्यात येईल, असं स्पष्ट आश्वासन त्यांनी दिलं. प्रशासनाकडून चौकशीचं ठोस आश्वासन मिळाल्यानंतर ग्रामस्थांनी आंदोलन आणि उपोषण मागे घेतलं. या आंदोलनात पोपट पुजारी, प्रशांत कुगे, सुकुमार पुजारी यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. मात्र चौकशी केवळ कागदोपत्री न राहता प्रत्यक्ष कारवाई व्हावी, अन्यथा पुन्हा तीव्र आंदोलन छेडलं जाईल, असा इशाराही ग्रामस्थांनी यावेळी दिलाय.